नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज म्हणजेच रिलीफ पॅकेज घोषित केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हा शासन निर्णय दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पुरामुळे आपत्ती उद्भवलेली होती. यामुळं शेतकऱ्यांची शेती पिकं नुकसान झालेलं होतं, शेतजमीन खरडून गेलेली होती, विहिरीचं नुकसान झालेलं होतं, मनुष्य आणि पशुहानी झाली होती, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक त्याचबरोबर सार्वजनिक मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. पुरामुळं बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याची कार्यवाही करण्यात येत होती. शेतकरी मित्रांनो, पुरामुळं किंवा अतिवृष्टीमुळं नुकसान जर झाले असेल शेतकऱ्यांचं तर शासनानं आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपये देण्याचं मंजूर केलेलं आहे. त्याचबरोबर अवयव अथवा डोळे निकामी झाले असल्यास आर्थिक देय चाळीस ते साठ टक्क्यांपर्यंत अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये, साठ टक्केपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास दोन लाख पन्नास हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता जखमी व्यक्तींसाठी, पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी, अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी, झोपडीसाठी, गोठा, मृत जनावरांसाठी, त्याचबरोबर शेती पिकांच्या नुकसानीसाठी, शेतजमीनचं नुकसान असेल तर आपल्याला कशा पद्धतीनं नुकसान भरपाई मिळणार आहे या ठिकाणी पाहू शकता. मत्स्य व्यवसाय असेल, मत्स्य व्यावसायिकांच्या बोटींची दुरुस्ती असेल किंवा इतर जे नुकसान झालेलं आहे ते शासनाने या पद्धतीने भरून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणं आणि इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत, अर्थसहाय्य मदत आणि पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ अंतर्गत देण्यात येईल. सदरची मदत ही उपरोक्त परिच्छेद दोन मधील क्रमांक नऊ मधील मदती व्यतिरिक्त वाढीव असेल. या ठिकाणी पाहू शकता परिच्छेद दोन मधील क्रमांक नऊ, शेतपिकांच्या नुकसानीसाठी जिरायत पिकं आठ हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत, आश्वासित सिंचनाखालील म्हणजेच बागायत पिकं सतरा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत, बहुवार्षिक पिकं पिकं जे असतील बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत, दोन हेक्टरपर्यंत एस डी आर एफ निधीतून व वाढीव एक हेक्टर मदत राज्य निधीतून देण्यात येईल. त्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत मिळणार आहे. ही मदत जी आहे ती रब्बी हंगामासाठी बियाणं आणि इतर बाबींसाठी शासनातर्फे मिळणार आहे. जर आपल्याकडं दोन हेक्टर जमीन असेल तर आपल्याला वीस हजार रुपये मिळणार आहेत, तीन हेक्टर जमीन असेल तर तीस हजार रुपये मिळणार आहेत. परंतु आपल्याकडे जर चार हेक्टर जमीन असेल तरीसुद्धा आपल्याला तीन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच तीसच हजार रुपये आपल्याला मिळणार आहेत.
शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ आणि सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत वितरणासाठीच्या आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही, त्यांना प्रचलित पद्धतीनं ई के वाय सी केल्यावर मदत वितरित करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.